गुंड म्हणत रोहित पवारांनी फोटो टाकला, पण दोन हजार एकोणीसला त्यानेच आमदारकीचा प्रचार केला, मिटकरींनी दिला दाखला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर वरिष्ठ नेते एकमेकांवर थेट टीका करत आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकांमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार विरुद्ध ajitpawar असा थेट सामना होत असल्याचं दिसून येते. कारण येथील मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे एकमेकांविरुद्ध लढत आहेत. त्यामुळे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकमेकांविरुद्ध भिडत आहेत. सोशल मीडियातून दोन्ही पक्षांच्या समर्थकांची तू तू मै मै दिसून येते. त्यात आमदार अमोल मिटकरी अजित पवार यांच्या बाजूने खिंड लढवत आहेत, तर आमदार रोहित पवार शरद पवार आणि आत्या सुप्रिया यांच्यासाठी जोरदार प्रचार करत आहेत. त्याच अनुषंगाने रोहित पवार यांनी काही फोटो ट्विट करत अजित पवारांवर निशाणा साधलाय. आता त्याच अमोल मिटकरींनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. बारामतीत लोकसभा मतदारसंघातील लढतीकडे राज्याचं लक्ष लागलेलं असून बारामतीमध्ये रविवारी दोन्ही पक्षांच्या सांगता सभा पार पडल्या. या सभांमधून दोन्ही पक्षांनी एकमेकांविरुद्ध फटकेबाजी केली. यावेळी आमदार रोहित पवार भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांचा दाखला देत भर सभेत रोहित पवारांनी हुंदका देत स्वतःला आवरलं. मात्र रोहित पवारांच्या या प्रसंगाची खिल्ली उडवत अजित पवारांनी भर सभेत रडण्याचं नाटक करून दाखवलं. त्यामुळेच रोहित पवार सोशल मीडियावर चांगले चर्चेत आहेत. त्यातच आज रोहित पवार यांनी काही फोटो शेअर करत अजित पवार यांना लक्ष्य केलंय. वीस वर्ष राष्ट्रवादीच्या संघर्षात जी लोकं उभी होती त्यातील एक म्हणजे अभय मांढरे. साहेबांच्या, दादांच्या, ताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून कर्जत जामखेडला प्रामाणिकपणे ज्याला साथ दिली त्या नातेवाईकांना जर गुंड ठरवून स्वतःची लायकी सिद्ध करू पाहत असेल तर याबाबत तोंड उघड. Bureau report, S B N Marathi, Mumbai.